नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे एन एच फोर आणि या कथेचे लेखक आहेत वैभव देशमुख. चला तर मग कथेला सुरुवात करूया. रात्र बरीच चढली होती. चंद्राची छोटीशी कोर आकाशात चमकत होती. अंधार दाटून आला होता. रातकिड्यांच्या किर्र आवाजाने वातावरण भारून गेलं होतं आणि या शांत वातावरणात त्याचा ट्रक वेगाने पुढे जात होता. पुणे राष्ट्रीय महामार्गावरून त्याचे येणे जाणे नित्याचेच असल्याने ट्रक चालविताना तो बेफिकीर होता. त्याच्या चेहऱ्यावरून तो बेफिकीरपणा जाणवत होता. शांत शीळ वाजवीत गाडीचे गोल स्टेअरिंग त्याने पकडले होते. स्टेअरिंग डावीकडे उजवीकडे वळवताना त्याला मजा वाटत होती. तो मजेत वाहने चुकवीत वेगाने मुंबईकडे निघाला होता. अठरा एकोणीस वर्षांचा त्याचा क्लीनर बाजूच्या सीटवर घोरत पडला होता. दिवसभराच्या दगदगीने त्याला झोप लागली होती. भर्रकन काही वाहने पुढे निघून जायची तर काही वाहनांना तो मागे टाकून पुढे निघून जायचा. रात्रीच्या शांत वातावरणात वाहनांचा हा खेळ त्याला मजेशीर वाटू लागला. संथ एकाच गतीने आणि एकाच रेषेत धावणारे वाहने सपासप अंतर कापू लागली. त्याला रात्रीचा प्रवास आवडायचा. रात्री अंतर वेगाने कमी होते, अंतर कमी जाणवतं आणि प्रवास लवकर संपतो, असं त्याचा रात्री प्रवास करण्यामागचं गणित होतं. त्याचा हा रोजचा मार्ग होता. रोज पुणे मुंबई तो फेरी मारायचा. त्यामुळे त्याला या फेरीचे विशेष असे अप्रूप वाटत नव्हते. पण आज तो विशेष आनंदात होता. एका मोठ्या वाहनाला मागे टाकत तो विचारमग्न झाला. आज सकाळी तो ट्रक धुण्यात मग्न होता. रात्रीची फेरी असल्यामुळे त्याला ट्रक धुवून स्वच्छ करणं गरजेचं होतं. कुठलं तरी गाणं म्हणत तो ट्रक धुण्यात गुंतला होता. तेवढ्यात त्याचा फोन खणखणला. माहेरी गेलेल्या बायकोचा फोन होता. त्याने फोन उचलून कानाला लावला तेव्हा त्याला बायकोने ती आनंदाची बातमी सांगितली. तो बाप झाला होता. बऱ्याच वर्षापासूनची त्याची इच्छा फळाला आली होती. त्या बातमीने त्याला खूप आनंद झाला. लग्न होऊन पाच सहा वर्ष झाली होती, पण एवढी वर्ष होऊनही त्यांना अपत्य काही होत नव्हतं.
तो आणि त्याच्या घरचे सगळेच नाराज होते. त्याच्या बायकोला म्हणजे रूपाला त्याचं खूप दुःख वाटायचं. अपत्य होत नाही म्हणून सगळ्यांचे टोमणे तिला ऐकून घ्यावे लागायचे. शहरात जाऊन सगळ्या तपासण्या केल्या. त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टर म्हणाले होते, तुम्हाला लवकरच मूल होईल. आणि त्याच आशेवर ते दिवस ढकलत होते. पण अपत्य सुख काही त्यांच्या पदरात पडत नव्हते. आणि मग एक दिवशी अचानक बायकोला कोरड्या उलट्या झाल्या. सासू जवळच होती. तिच्या हे लक्षात आल्यावर तिला खूप आनंद झाला. सगळ्या घरात आनंद उतू जाऊ लागला. तीन चार महिन्यांनी तिला माहेरी धाडलं आणि आज अचानक तिचा हा फोन आला. त्याच आनंदाचं उधाण त्याला आलं होतं. अचानक एका ट्रकच्या भोंग्याने तो विचारातून जागेवर आला. ट्रकची स्टेअरिंग डावीकडे वळवून त्याने मागच्या ट्रकला वाट करून दिली. स्वतःशीच हसत तो ट्रक वेगाने चालवत होता. तळेगाव फाटा ओलांडून तो पुढे आला. एक छोटंसं गाव समोर दिसत होतं. खांब्यावरचे पिवळे पांढरे लाईट्स ट्रकमधून दिसू लागले. रोड मोकळा होता. त्याने ट्रकचा वेग वाढवला. कुठले तरी हिंदी गाणे गुणगुणत तो निघाला होता. पुन्हा एकदा बायकोचा चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर आला. झालेल्या पोराचं काल्पनिक चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभारून आलं. त्याला आनंदाचा हर्ष झाला. एक सुखाची सनक डोळ्यापुढे येऊन गेली आणि अचानक धाडकन असा जोरात आवाज आला. ट्रकने कोणाला तरी जोराची धडक दिली होती. कोणीतरी लांब जाऊन पडल्याचे त्याला दिसले. त्याची मती गुंग झाली. शरीर स्तब्ध झालं. क्षणभर काय झालं हे त्याला कळलंच नाही. संवेदना लुप्त झाल्या. त्याने महाप्रयासाने ट्रकला ब्रेक मारला. कसा तरी रोडच्या डाव्या बाजूला ट्रक लावून तो थरथरत्या अंगाने खाली उतरला. रोडच्या कडेला एका मोठ्या खडकाची एक खोल घळी होती. मघाशी धडक बसली तेव्हा कोणीतरी त्या घळीकडे उडाल्याचे त्याने पाहिले होते. तो घळीजवळ आला. घळीतून कणण्याचा आवाज येत होता. कोणीतरी वेदनेने कण्हत होते. तो जवळ गेला. एक बाई तिथे रक्तबंबाळ होऊन पडली होती. तीच वेदनेने कणत होती. तो तिच्या जवळ गेला. तिला त्याची चाहूल लागली. तिची मंद हालचाल झाली. तिने मोठ्या प्रयासाने डोळे उघडून पाहिले. तोंडातून हलकेसे शब्द बाहेर पडले, पाणी.
तिच्या डोळ्यात आशा दिसू लागली. हा माणूस मदत करेल अशी उमेद तिच्या डोळ्यात दिसून आली. ती हाताने मदतीचा इशारा करू लागली. सगळं शरीर रक्तबंबाळ झालं होतं. डोक्यातून अजूनही रक्त गळत होतं. शेजारी खडकात सगळं रक्तच पडलं होतं. हा आधीच घाबरला होता. त्याच्याच ट्रकच्या धडकेने ती उडाली होती. हिला दवाखान्यात घेऊन गेलो तर पोलीस चौकशी करणार. तो आपलाच ट्रक होता हे ओळखणार. आपण अडकलो जाणार याची भीती त्याला वाटू लागली. तो द्विधा अवस्थेत पडला. काय करावे हेच त्याला कळेना. मेंदू काहीच उत्तर देईना. शेवटी त्याने एकदा नजर तिच्यावर टाकली आणि तो वेगाने ट्रककडे निघाला. पाठीमागून कण्हण्याचा आवाज येत होता. ती बाई उरले सुरले अवसान गोळा करून त्याला आवाज देऊ लागली. मला वाचव, मला वाचव. हे शब्द त्याला स्पष्ट ऐकू येऊ लागले. पण त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तो तडक ट्रकमध्ये बसला. मध्यरात्रीच्या वेळी तो मुंबईत पोहोचला. ट्रकमधला माल त्याने गोदामात खाली केला. त्याचं चित्त जाग्यावरच नव्हतं. सारखं मनात ती ट्रकची धडक येत होती. माल खाली झाल्यावर त्याने ट्रक गोदामाच्या बाहेर लावला आणि ट्रकमध्येच झोपून टाकलं. पण त्याला झोप येत नव्हती. ट्रकची धडक, गळीत पडलेली बाई आणि तिची मदतीसाठी केलेली याचना त्याच्या कानात सारखी घुमू लागली. तिच्या कण्हण्याच्या आवाजाने त्याची झोप मेली होती. डोळे पापण्यांच्या आड गेले की डोळ्यासमोर अंधार येण्याऐवजी लाल रक्त येत होतं. तिला आपण मदत करायला पाहिजे होती हा प्रश्न सारखा त्याच्या मनाला ढसत होता. त्या बाईच्या ऐवजी आपली बायको रक्ताच्या थारोळ्यात पडली आहे असा भास त्याला होऊ लागला. पोट वाढलेली आपली बायको रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे त्याला दिसून आले. आपण तिला एकटीला सोडून जात आहोत अशा विचित्र कल्पनाही त्याच्या मनात येऊ लागल्या. त्याने डोकं गच्च आवळून धरलं, पण ते विचित्र विचार काही त्याचा पिच्छा सोडायला तयार नव्हते. त्याने काहीही दुसरा विचार करायला सुरुवात केली की फिरून तिथेच येऊन टेकायचा. कोणाला तरी हे सांगावं अशी प्रबळ इच्छा त्याच्या मनात डोकावली होती. पण हे मध्यरात्री कोणाला सांगायचं, म्हणून त्याने तो विचार डोक्यातून काढून टाकला. तो बायकोच्या आणि झालेल्या पोराच्या विचारात गढून गेला. बायकोचा हसरा चेहरा, झालेल्या बाळाचा गोंडस चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागला. बाळाचे बोबडे बोल त्याला मधुर संगीतासारखे वाटू लागले. त्याच संगीताच्या धुंदीत त्याच्यावर झोपेचा अंमल चढला आणि तो झोपी गेला.
ट्रकच्या भोंग्याच्या आवाजाने त्याला जाग आली. सकाळ झाली होती. तो जागा झाला. कालच्या धडकेची भीती जरा कमी झाली होती. त्याचा फोन वाजू लागला. बायकोचा फोन होता. त्याला जरा हायसं वाटलं. पोराचं तोंड पाहायला लवकर या असं ती म्हणत होती. त्याला आनंद झाला. आज दुपारपर्यंत येतो असं म्हणत त्याने फोन ठेवला. आता लगबग करून निघावं लागेल असं स्वतःशीच म्हणत तो जाग्यावरून उठला. ट्रकमध्ये गोदामातला दुसरा माल भरला आणि त्याचा ट्रक पुण्याकडे परत निघाला. कधी एकदा बायकोकडे जातोय आणि पोराचं तोंड पाहतोय असं त्याचं झालं. कालचं प्रकरण काही काळ का होईना त्याच्या स्मृतीतून गेलं. त्याची मळप थोडी कमी झाली. ट्रक बराच पुढे आला आणि त्याचं लक्ष डाव्या बाजूला गेलं. एक माणूस हात करून लिफ्ट मागताना त्याला दिसला. एरवी तो असे अनेक माणसे ट्रकमध्ये बसवायचा, तेवढाच त्याच्या चहा पाण्याचा खर्च निघायचा. पण आज त्याने ट्रक थांबवला नाही. त्याला बाळाला पाहायची घाई झाली होती. त्याला आता वेळेचा एक एक क्षण महत्वाचा वाटत होता. हात करणार त्याला डावलून तो पुढे निघाला. आरशामध्ये तो माणूस त्याच्याकडे रागाने बघतोय हे त्याला दिसले. हे पाहून तो स्वतःशीच मंद हसला. मुंबईपासून तीस चाळीस किलोमीटर पुढे आला होता. अचानक रोडच्या डाव्या बाजूला त्याला माणसांची आणि वाहनांची गर्दी दिसली. त्याने ट्रकचा वेग कमी केला आणि काय झालंय ते बघू लागला. कोणाचा तरी अपघात झाला होता. एक माणूस रोडच्या कडेला रक्तबंबाळ होऊन पडलेला त्याला दिसला. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. डोळ्यासमोर कालची धडक चमकून गेली. ती बाई पण अशीच रक्तबंबाळ होऊन पडली होती. त्या आठवणीने तो पुन्हा एकदा गंभीर झाला. तिथं एक क्षण पण थांबायची त्याची इच्छा होत नव्हती. त्याने ट्रकला वेग दिला आणि पुढे निघाला. पण त्या रक्तबंबाळ बाईचा देह पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागला. अचानक त्याला एक बाई ट्रकला हात करताना दिसली. पहिल्या माणसासारखं तिच्याकडे पण त्याने दुर्लक्ष केलं. पण अचानक मनात काय आलं काय माहिती, कुठेतरी खोल मनात आज्ञा झाली की थांब. त्या आज्ञेच्या हुकमाप्रमाणे त्याने ट्रकला ब्रेक मारला. आपण ट्रक थांबवलाय याचं त्याला आश्चर्य वाटलं. आता तिला लिफ्ट देणं भागच होतं. ती बाई ट्रक जवळ आली. त्याने दार उघडलं आणि ती ट्रकमध्ये बसली. बाईचा चेहरा रडवेला झाला होता. ती सारखी पदराने डोळे पुसत होती. हातात कसल्या तरी औषधांच्या बाटल्या होत्या, काही गोळ्या होत्या. बहुतेक कोणीतरी आजारी असेल, त्याच्या गोळ्या आणि औषधं असतील हे, आणि त्याच कारणाने ती रडत असेल असा त्याने विचार केला. बाई, कुठे जाणार? ट्रक पुढे नेतच त्याने विचारले, पण ती काहीच बोलली नाही. त्याला नवल वाटलं. त्याने पुन्हा जोरात विचारलं, बाई तुम्ही कुठे उतरणार?
तिने एक वार त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा पदर डोळ्याला लावून रडू लागली. तो वैतागला. बाई काहीच उत्तर देत नव्हती. उगाच हिला गाडीत घेतलं असं त्याला वाटू लागलं. जिथं उतरायचं असेल तिथं उतरेल, तिचं ठिकाण आलं की आपसुकच सांगेल असा विचार करून तिला काही विचारण्याच्या भानगडीत तो पडलाच नाही. ट्रक शांतपणे आपल्या वेगाने धावू लागला. तो अधूनमधून तिच्यावर नजर टाकू लागला. ती अजूनही डोळ्याला पदर लावून रडत होती. त्यानं न राहून तिला पुन्हा विचारलं, बाई काय झालं? तुम्ही मगापासून रडत आहात. तिने वर मान करून त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा खाली मान घालून रडू लागली. तो आता खूपच वैतागला. आता हिला काहीच बोलायचं नाही असं ठरवून तो पुढे पाहत ट्रक चालवू लागला. तळेगाव फाटा वीस किलोमीटर या उजव्या बाजूच्या पाटीवर त्याचे लक्ष गेले आणि त्याला कालची धडक आठवली. धडकेची जागा इथून जवळच होती. त्याच्या अंगावर काटा आला. त्या बाईचं काय झालं असेल? तिला कोणी दवाखान्यात नेलं असेल का? ती जिवंत असेल का? का अजूनही तिथेच त्या घळीत पडून असेल? अशा अनेक प्रश्नांनी त्याच्या मनात घेर केला. त्याचा चेहरा चिंताग्रस्त झाला. माझं नाव लता आहे, अचानक ती बाई बोलली. त्याने दचकून तिच्याकडे पाहिलं. त्याने मानेनेच तिला होकार भरला. मोलमजुरी करून मी पोट भरते. पाच वर्षांपूर्वी माझा नवरा एका आजाराने मेला. तो मेल्यावर माझे लई हाल झाले. एक दहा वर्षाचं पोरग पाठीशी आहे. मोलमजुरी करून आम्ही पोट भरतो. पोरग लई गुणाचं आहे. परमेश्वर नाव आहे त्याचं. तसं नीटनेटकं चाललं हाय आमचं आता. ती शून्यात दूर कुठेतरी बघत त्याला सांगू लागली. त्याला नवल वाटलं. आधी एवढं बोललो तर काहीच बोलत नव्हती, पण आता कशी काय बोलत आहे? ह्या गोळ्यांसाठी, ह्या गोळ्या कोणासाठी आहेत? त्याने तिच्या हातातलं औषध गोळ्यांकडे पाहत विचारलं. तिने एक वार त्याच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा आता करारी आणि भावनाहीन झाला होता. हळूहळू चेहऱ्यावर क्रोध जमा झाला. ती त्याच्याकडे बघून बोलू लागली, काल सकाळपासनं माझं पोरगं आजारी होतं. तापानं अंग फणफणत होतं त्याचं. लई ताप होता त्याला. तापेतच काहीही बरळू लागलं होतं. त्याला घेऊन गावातल्या नर्सकडे गेली. तिने त्याला औषधं गोळ्या दिल्या. त्याला बरं वाटू लागलं. त्याला घेऊन घरी आले. पण रात्री अचानक त्याचा ताप वाढला. सगळं अंग जाळासारखं पोळू लागलं. त्याला झटके येऊ लागले. मला काय करावं तेच कळेना. औषध गोळ्या दिल्या पण तरी बी काय फरक पडला नाही. पोरगं सारखं झटकं देऊ लागलं. न राहून तसंच नर्सला बोलवायला धावत घराबाहेर पडली.
नर्सचं घर जरा लांबच आहे, रोडच्या पलीकडे. कधी एकदा तिच्या घरी जाते आणि तिला बोलवून आणते असं झालं होतं. सारखा पोराचा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागलाय. एवढा रोड ओलांडला की आलंच तिचं घर असं स्वतःशीच म्हणत मी रोड ओलांडू लागली. आणि अचानक जोरात एक ट्रक वेगात माझ्या दिशेनं आला आणि काय कळायच्या आतच त्याने मला जोरात धडक दिली आणि त्याच्याच धडकेनं मी लांब जाऊन खडकाच्या घळीत पडली. तिने कालच्या घळीकडे बोट दाखवत इशारा केला. ती आता क्रोधाने पेटली होती. डोळ्यात अंगार दाटला होता. तिचा चेहरा हळूहळू बेसूर दिसू लागला. ती हळूहळू त्याच्या दिशेने येऊ लागली. कधी त्याच्या जवळ येऊन त्याचा गळा दाबेल याचा नियम उरला नव्हता. त्याच्या पायाखालची वाळू सरकली. तिचे असे शब्द कोणीतरी कानात शिशे ओतावे तसे कानात शिरले. हे कसं शक्य आहे असं त्याला वाटू लागलं. त्याचे अंग थरथर कापू लागले. स्टेअरिंगवरचे हात कंप पावू लागले. त्याच्या डोळ्यांवर आणि कानांवर त्याचा विश्वास बसेना. कालची बाई साक्षात त्याच्या पुढं बसली होती. त्याने भीतीने गपकन डोळे मिटले. काय होईल ते होईल, आता आपण मरणार याची जाणीव त्याला झाली. ट्रक जागेवरच थांबला होता. काहीही होऊ दे, डोळे उघडायचे नाहीत असं त्यानं ठरवलं. बराच वेळ झाला. त्याने हळूच डोळे उघडले. शेजारी सीटकडे त्याने भीत भीतच पाहिले तर सीटवर कुणीच नव्हतं. ती बाई निघून गेली होती. पण तिने काहीच का केले नाही? ती आपला बदला घ्यायला आली होती ना, मग तिने आपल्याला जिवंत का सोडले असे प्रश्न त्याला पडले. पण ती गेल्याने त्याला हायसं वाटलं. त्याचे डोळे पाणावले. त्याला पश्चाताप होऊ लागला. तिच्याबरोबर आपण तिच्या पोराचा पण बळी घेतला या जाणीवेनं त्याला कसं तरी होऊ लागलं. तिला आपण का नाही वाचवलं या प्रश्नाने त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अचानक फोनच्या रिंगने तो भानावर आला. त्याने थरथरत्या हाताने फोन उचलला. पलीकडून त्याची सासू बोलत होती. ती मोठ्याने हुदके देऊन बोलू लागली, जावई बापू लवकर निघून या, आम्ही पोराला लस टोचायला घेऊन जात होतो. रुपाच्या हातात पोरग होतं. रोड ओलांडत असताना एक ट्रक जोरात आला आणि त्याने रुपाला धडक दिली. पोरासोबत ती उंच हवेत उडून दगडावर पडली आणि दोघं बी संपलेत. त्याच्या मेंदूवर कोणीतरी घनाचे घाव घालत आहे. असंख्य मुंग्या त्याच्या शरीराचा चावा घेत आहेत आणि खोल गर्तेत आपण बुडत आहोत असा भास त्याला होऊ लागला. क्षण दोन क्षण आपण काय ऐकलं हे त्याला कळेना. हे सगळं ऐकून त्याचा त्याच्या कानांवर विश्वास बसेना. तिने आपला बळी का नाही घेतला? तिने आपल्याला का नाही मारले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे त्याला मिळाली. तिने बरोबर डाव साधला. मायलेकराच्या बदल्यात मायलेकाचा बळी तिने घेतला होता.
तो क्रोधाने ट्रकमधून उतरला. धावत त्या घळीजवळ गेला. घळीत डोकावून पाहिले तर त्या बाईचा मुर्दा समोर पडला होता. आता तो मुर्दा रक्तबंबाळ नव्हताच. तो मुर्दा शांत दिसत होता, मंद हसत होता. त्याला त्या मुर्द्याच्या चेहऱ्यावर सूड घेतल्याचे समाधान दिसत होते. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे comment करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला कथा आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमच्याकडेही अशाच काही कथा असतील तर आपल्या चॅनलच्या मेल I डीवरती त्या मला पाठवायला विसरू नका. आपल्या चॅनलची मेल I D आहे
Midnight Mania वीस at the rate Gmail dot com.